श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुखसमृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा स्वामी संदेश. बाळा, का उदास दुःखी तुम्ही असे बसलेला आहात? असे तुमचे अश्रू तुम्ही लपवून तुमचे मन जे दुखावलेले आहे, तुमच्या मनावर ज्या जखमा झालेल्या आहेत त्या भरून निघणार आहेत का? बाळा रड, तुला रडू वाटत आहे तर तू रड. तुझे दुःख, तुझ्या मनात साचलेल्या त्या वेदना तुझ्या अश्रूतून बाहेर पडतील. तुझ्या रडण्याने थोडे का होईना तुझे मन हे हलके होईल. पण रडता नाही कोणासमोर तुम्ही तुमचे दुःख बाहेर काढू नका, कोणा दुसऱ्यासमोर तुम्ही रडू नका, कारण ज्यांना तुम्ही आपले समजता ते सर्वच तुमचे आपले जरी असले तरी तुमचे काय दुःख आहे, तुमचे काय म्हणणे आहे, तुम्हाला काय वाटत आहे हे त्यांना समजत नाही, त्यांना तुमचे म्हणणे पटत नाही. त्यामुळे त्यांच्यासमोर रडून तुमचे दुःख सांगून कधीच काहीच उपयोग होणार नाही. बाळा, तुला जर तुझे मन मोकळे करायचे असेल, तुला जर रडावेसे असे वाटत असेल तर तू निसंकोचपणे आमच्याजवळ येऊन तुझे मन हलके कर. तुमच्या छोट्यातील छोटी आणि मोठ्यातील मोठ्या गोष्टी देखील तुमचे दुःख, तुमचे म्हणणे हे आम्ही ऐकत असतो. तुम्हाला जरी आम्ही फोटोमध्ये बसलेली एक प्रतिमा, एक मूर्ती जरी वाटत असलो तरी त्या आमच्या फोटोमध्ये, त्या मूर्तीमध्ये आमचे अस्तित्व आहे. आम्ही तुम्हाला नेहमी पाहत असतो. आमचे तुमच्याकडे, सर्वांकडे नेहमी लक्ष असते.
बाळा, मुलाला जेव्हा खूप दुःख होते, त्रास होतो, तेव्हा ते मूल पहिला येऊन त्याच्या आईच्या कुशीत शिरून रडते आणि त्याच्या मनातील सर्व गोष्टी या त्याच्या आईला येऊन सांगते. कारण आईचे आणि तिच्या बाळाचे नाते हे त्या बाळाच्या जन्माआधीपासूनचे नाते असते. आईची आणि तिच्या बाळाची नाळ ही जोडली गेलेली असते. त्यामुळे प्रत्येक मुलांना त्याच्या हक्काचे सुरक्षित असे ठिकाण वाटत असते, ती म्हणजे त्याच्या आईच्या कुशीत शिरल्यावर, आईच्या मांडीवर डोके ठेवून झोपल्यावर मूल खूप स्वतःला सुरक्षित, खूप समाधानी अनुभव करत असते. त्याला त्यावेळेस कोणतीच चिंता, कोणतीच भीती वाटत नसते. आता जीवनात काहीही नको, फक्त असेच आईच्या कुशीत तिच्या मांडीवर डोके ठेवून असे झोपून जावे असेच त्या मुलाला वाटत असते. आईच्या कुशीमध्ये त्याला खूप सुख, खूप समाधान मिळत असते. त्यामुळे बाळा, आम्ही तुम्हाला जन्म जरी दिलेला नसला तरी आम्ही तुमची आईच आहोत. भक्तीच्या विश्वासाच्या नाळेने तुम्ही आणि आम्ही जोडले गेलेलो आहोत. त्यामुळे बाळा, तुझे मन हे आम्ही जाणतो, तुझ्या वेदना या आम्ही जाणतो. तुझ्या या आईच्या जवळ येऊन बस आणि तुला किती रडावेसे वाटते तेवढे तू रडून घे. बाकी कोणाला तुझी काळजी असो वा नसो, पण आम्हाला मात्र तुझी नेहमीच काळजी वाटत असते. कारण तुझा स्वभाव हा खूप साधा भोळा आहे आणि या स्वार्थाने भरलेल्या जगात तुझा कसा काय निभाव लागणार याची आम्हाला खूप काळजी वाटत असते. पण बाळा, तू काळजी करू नकोस. तुझी आई नेहमी तुझ्या सोबत आहे. तुझ्या या परिस्थितीतून कसे तुझे रक्षण करायचे ते आम्ही पाहून घेतो. तू काळजी करू नकोस. तुझे स्थान देखील तुझ्या घरात तू निर्माण करणार. आज जे तुझ्यावर बोट दाखवत आहेत, तुला दोष देत आहेत, त्यांनाही तुझे सर्व बोलणे, तुझे म्हणणे ऐकावेच लागणार. तुझा प्रत्येक शब्द आदेश समजून त्यांना पाळलाच पाहिजे अशी परिस्थिती निर्माण होणार.
ज्या घरात तुझा सतत अपमान होत असतो त्या घरावर, त्या घरातील सर्व व्यक्तींवर तू राज्य करणार. होय बाळा, जिथे आम्ही असतो तिथे अशक्य गोष्टीसुद्धा शक्य होतात. तू फक्त आमच्यावर पूर्ण विश्वास ठेवून नित्यनेमाने नामजप करत राहा. जितके जास्त नामस्मरण तुम्ही कराल तेवढा तुझ्यामध्ये, तुझ्या विचारांमध्ये, तुझ्या परिस्थितीमध्ये झालेले परिवर्तन तुला दिसून येईल. पण त्यासाठी नित्यनेमाने तुला नामस्मरण करावे लागेल. त्यामुळे तुझे दिवस हे खूप चांगले होतील. बाळा, आमचे तुझ्यावर खूप प्रेम आहे, त्यामुळे तू काळजी करू नकोस. तुझे चांगले दिवस लवकरच येणार. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, जिथे तुमचा विश्वास असतो तिथे दगडालाही देवत्व प्राप्त होत असते. तुमच्या विश्वासाचा मान राखण्यासाठी देवालाही दगडातही झाडातही यावेच लागते. भक्त प्रल्हादाच्या विश्वासाचा मान राखण्यासाठी भगवान विष्णूही नरसिंह अवतार घेऊन एका खांबातून प्रकट झाले. त्यामुळे भक्तांचा विश्वास हा भगवंताला त्याच्याकडे खेचून आणण्यास भाग पाडतोच. त्यामुळे तुमचा तुमच्या देवावर किती आणि कसा विश्वास आहे हे खूप महत्त्वाचे आहे. ज्याच्या मुखात त्याच्या देवाचे नामस्मरण नेहमी असते त्याच्यासाठी त्याचा देव अशक्य गोष्टीसुद्धा शक्य करत असतो, हे लक्षात ठेवा. बाळांनो, तुम्ही तुमच्या आयुष्यात ज्यावेळेस चांगले घडते, तुमच्या मनासारखे घडते तेव्हा तुम्ही खूप आनंदी होता आणि जेव्हा काही वाईट घडते, तुमच्या मनाविरुद्ध घडते तेव्हा तुम्ही आम्हाला दोष देता, आमच्यावर नाराज होता. असे तुम्ही का बरे करता? सुखदुःख हे सावलीसारखे आहेत. सुखदुःख हे आयुष्यात येतच राहणार. ज्यावेळेस दुःख येते तेव्हा तुमच्या परीक्षेचा काळ हा सुरू होतो. तुमच्या विश्वासाची परीक्षा घेतली जाते. ज्यावेळेस तुमच्या मनासारखे झाल्यावर आमच्यावर तुम्ही जसा विश्वास ठेवता, अगदी तुमचा विश्वास दुःखात देखील तुम्ही ठेवता की नाही याची परीक्षा ती असते.
भक्त प्रल्हादाच्या विश्वासाची कितीतरी परीक्षा घेतली गेली, त्यांना कितीतरी संकटांचा सामना करावा लागला. आगीच्या उंच कड्यावरच्या सर्व परीक्षा त्यांनी पास केल्या, फक्त त्यांच्या भगवंताच्या विश्वासावर. माझा देव मला काहीही होऊ देणार नाही, हा विश्वास मनात अखंड असला पाहिजे. सुख आले तर माझ्या देवाची कृपा आणि दुःख आले तर माझ्या देवाचीच इच्छा. म्हणून जो सुख दुःखात देखील त्याच्या देवावर पूर्ण विश्वास ठेवून जगतो तो खरा आमचा भक्त असतो. आणि अशा भक्तांसाठी आम्ही अशक्य गोष्टीसुद्धा शक्य करतो, हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुमचा तुमच्या देवावरचा विश्वास खूप महत्त्वाचा आहे. म्हणून आम्ही तुम्हाला नेहमी सांगतो की पूर्ण विश्वास ठेवा, नेहमी नामस्मरण करत राहा, मग सर्व काही तुमच्या आयुष्यात चांगलेच होईल. तुमचा तुमच्या देवावरचा विश्वास तुम्हाला तुमच्या प्रत्येक संकटातून अलगदपणे बाहेर हे काढतोच. त्यामुळे भगवंताचे नामस्मरण नेहमी करत राहा, सर्व काही चांगलेच होणार. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.